उकडीच्या मोदकाने उजळले सुषमा पाचाडकर यांचे नशीब. छोट्या प्रयत्नातून उभा राहिला प्रेरणादायी व्यवसाय. नोकरी करताना अनेक जण कंटाळतात. नोकरीसोबत स्वतःचा छोटासा व्यवसाय असावा, आपली कमाईची स्वतंत्र वाट तयार व्हावी, असा विचार प्रत्येकाच्या मनात येतो. विशेषतः महिलांना घर सांभाळून स्वतःसाठी काहीतरी करावे, उभे राहावे हे स्वप्न नेहमीच असते. असे स्वप्न बी कॉम पदवीधर सुषमा अनंत पाचाडकर यांनी पाहिले होते आणि त्यांच्या या स्वप्नांना पंख मिळाले ते साध्या पण चविष्ट उकडीच्या मोदकांमुळे. रेणुका कॉलनीत राहणारे पाचाडकर कुटुंब मूळचे कोकणातील. नोकरीनिमित्ताने ते अहिल्यानगरमध्ये आले असले तरी कोकणातील संस्कृती, परंपरा, सण उत्सव त्यांनी आजही मनसोक्त जपले आहेत. कोकणात उकडीच्या मोदकांची खास परंपरा. घरीच बनवण्यात येणारे हे मोदक सुषमा पाहुणचारासाठी नेहमीच प्रेमाने तयार करत. एकदा अनंत पाचाडकर यांच्या मित्राने हे मोदक चाखले आणि त्याच्या जिभेवरून त्याची चव उतरवेना. त्याच मैफिलीत त्यांनी सहज सल्ला दिला, इतके चवदार मोदक तुम्ही विक्रीसाठी का ठेवत नाही? या एका वाक्याने पाचाडकर कुटुंबियांच्या विचारांना नवी दिशा मिळाली. ज्यांनी सल्ला दिला त्यांच्याच दुकानात मोदक ठेवण्याचा निर्णय झाला आणि अशा प्रकारे दोन हजार एकवीस साली या छोट्या पण आशादायी व्यवसायाचा शुभारंभ झाला. पहिल्या वर्षी फक्त दोनशे मोदकांची विक्री झाली. मनात शंका होत्या, हा व्यवसाय वाढेल का? ग्राहक मिळतील का? आपली ओळख बनेल का? पण परिस्थिती कशीही असो, पाचाडकर कुटुंब मागे हटले नाही. त्यांनी दुसऱ्या वर्षी अधिक जोमाने काम सुरू ठेवले. त्याच काळात रुचिरा स्वीट्स यांच्यापर्यंत त्यांच्या मोदकांची चव पोहोचली. त्यांनी थेट फोन करून सांगितले, तुम्ही जेवढे मोदक बनवाल तेवढे आम्ही घेऊ. हा शब्द अक्षरशः आयुष्य बदलवणारा ठरला. वाढत्या मागणीमुळे सुषमा पाचाडकर यांनी त्यांच्या मैत्रिणींनाही कामात सहभागी केले. एक एक करून हात वाढत गेले आणि दुसऱ्या वर्षी त्यांनी तब्बल सहाशे पन्नास मोदकांची विक्री केली. ग्राहकांची सतत वाढणारी पसंती आणि मिळणारे कौतुक यामुळे या व्यवसायाला खऱ्या अर्थाने पंख फुटले. आज उकडीच्या मोदकांचा हा घरगुती व्यवसाय चांगल्या प्रमाणात सुरू असून सुषमा पाचाडकर घर, नोकरी आणि व्यवसाय यांचा उत्कृष्ट समतोल साधत आहेत. त्यांच्यामुळे चार ते पाच महिलांनाही हंगामी रोजगार उपलब्ध झाला आहे. ही त्यांच्या यशातील अत्यंत महत्त्वाची बाजू. गणेशोत्सव व संकष्टी चतुर्थी या काळात तर मोदकांची मागणी अक्षरशः उसळते. कोकणातील चव अहिल्यानगरच्या जिभेवर अशी रेंगाळली आहे की पाचाडकर कुटुंबाचे नाव शहरभर परिचित झाले आहे. सुषमा पाचाडकर यांची कथा सांगते की थोडा आत्मविश्वास, थोडा प्रयत्न आणि आपल्या हातातील कौशल्यावर विश्वास एवढे पुरेसे असते नशीब उजळवण्यासाठी. उकडीच्या मोदकाने केवळ अनेकांच्या जिभेचे समाधान केले नाही, तर एका महिलेचे स्वप्न साकार केले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.